जामनेर शहरातील अठरा ते पंचवीस या वयोगटातील तरुणांमध्ये धूम्रपान, सिगारेट ओढणे याचबरोबर गांजा सेवन करण्याचे प्रमाण वाढल्याचे धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गेल्या अकरा तारखेला जामनेर पोलिसांनी एकाच दिवशी तीन तरुणांना गांजा सेवन करताना पकडून त्यांच्यावर कारवाई केली आहे. हा गांजा येतो कुठून, तो पुरवणारा, तो पुरवठादार कोण, याची शहानिशा पोलिसांनी करायला हवी. केवळ गांजा पितात त्यांना कारवाई केली म्हणजे आपले काम संपले असे नव्हे, तर हा येणारा गांजा कुठून येतो, तरुणांना कोण तो पुरवतो, यामुळे आमची तरुण पिढी बिघडत आहे, याकडेही लक्ष दिले गेले पाहिजे. जामनेर शहरातील काही ठिकाणी गुटखा खुलेआम विकला जात आहे. शाळकरी मुलांपासून तर पस्तीस वर्षाच्या तरुणांपर्यंत गुटखा खाणाऱ्यांची संख्या वाढत आहे. गुटख्यामुळे होणारे कॅन्सरसारखे असाध्य रोग अनेकांचे जीवन उद्ध्वस्त करीत असताना गुटख्याला पायबंद घालण्यात आपले प्रशासन अपयशी का ठरत आहे, याची जबाबदारी कोणाची, यावर विचार झाला पाहिजे. मध्य प्रदेशमधून म्हणा किंवा इतर ठिकाणाहून म्हणा, जळगाव जिल्ह्यात आणि विशेषतः जामनेर मुक्ताईनगर तालुक्यात गुटखा सर्रासपणे विकला जातो, आयात होतो, हे रोखणे गरजेचे आहे. पोलीस त्यांची जबाबदारी पाळत पाळत असले तरी यामागे नेमका कोण आहे याचाही छडा पोलिसांनी लावणे गरजेचे आहे.